कोल्हापुरातील ओम हॉस्पिटलला जैववैद्यकीय कचरा उघड्यावर टाकल्याने पन्नास हजारांचा दंड. कोल्हापूर येथील ओम ऑर्थोपेडिक हॉस्पिटलने त्यांच्या हॉस्पिटलमधील जैववैद्यकीय कचरा तपोवन परिसरामध्ये टाकल्याचं निदर्शनास आल्याने गुरुवारी आरोग्य घनकचरा विभागामार्फत पन्नास हजार रुपये दंड करण्यात आला आहे. ही कारवाई सहाय्यक आयुक्त कृष्णा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आरोग्य घनकचरा व्यवस्थापन विभागाकडील विभागीय आरोग्य निरीक्षक ऋषिकेश सरनाईक, मुकादम राकेश पाटोळे व खलीद शेख यांनी केली. महानगरपालिकेमार्फत शहरातील सर्व वैद्यकीय व्यावसायिकांना जाहीर नोटिसीद्वारे वैद्यकीय आस्थापनेतून हॉस्पिटल, क्लिनिक व लॅबमध्ये निर्माण होणारा जैव वैद्यकीय कचरा इतर कुठेही न टाकता कोल्हापूर महानगरपालिकेच्या अधिकृत वाहनाकडेच देण्याबाबत आवाहन केले होते. यामध्ये आस्थापनेने जैववैद्यकीय कचरा आजूबाजूच्या परिसरात टाकल्याचं निदर्शनास आल्यास संबंधित आस्थापनेवर महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या नियमानुसार कारवाई करण्यात येईल, अशा सूचना दिल्या होत्या. गुरुवारी तीस मे रोजी ओम ऑर्थोपेडिक हॉस्पिटल यांनी त्यांच्या आस्थापनेमधील जैववैद्यकीय कचरा तपोवन परिसरामध्ये टाकल्याचं निदर्शनास आल्याने त्यांना पन्नास हजार रुपये इतका दंड करण्यात आला. राजकारण, समाजकारण, कृषी, आरोग्य, क्रीडा, उद्योग त्याचबरोबर आपल्या भागातील प्रत्येक अचूक बातमीसाठी Nava Maharashtra News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.